जय शिवराय मित्रांनो, आज आमची ही 155वी मोहीम आहे. बिबट्या आणि थंडीमुळं मोहिमा जरा थोडा थंडावल्या होत्या. आज पुन्हा एकदा ह्या मोहिमेला प्रारंभ झालेला आहे आणि माझ्यासोबत हे आहेत दुर्ग भ्रमंती ग्रुपचे सर्व सदस्य, राष्ट्रीय कीर्तनकार हबप गजाननजी वावळ महाराज हे देखील आमच्यासोबत आहेत.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
मित्रांनो, येत राहा आणि व्यायाम, गडकोट एक श्वास आहे, गडकोट एक छंद आहे. ज्याला हा कळला त्याचं आरोग्य उत्तम राहण्यास निश्चित मदत होतं. आणि माझ्यासोबत आहे ते भटकंती ग्रुप बारामती यामधील हे सर्व पर्यटक, गडकोट प्रेमी, 40 ते 50 या वयोगटातील सर्व सदस्य आम्ही सिंहगडावरती आलेलो आहोत.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
मित्रांनो, गडकोट एक मोहीम आहे, गडकोट एक श्वास आहे. गडकोट करत राहा आणि उत्तम आरोग्य राखा, इतरांना प्रेरणा द्या. आणि गडकोटासारखा सुंदर व्यायाम नाही.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
छत्रपती महाराजांनी उभं केलेले हे वैभव, या वैभवाचा आपण फायदा घेणार नाही तर मग कोण घेणार? परदेशी नागरिक येतात, ते करतात. या ठिकाणी बरेच परदेशी नागरिक दिसतात आणि आपण मात्र आळसामध्ये या विहंगमय दृश्याचं, या ऐतिहासिक स्थळाचं महत्त्व जाणत नाही.
निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की जरूर तुम्ही गडकोट मोहिमा करा.
मावळे आम्हीच लढणार.
माझ्या मागे एकदाच आवाज द्या, जय भवानी,
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
हर हर. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या उमेदीत, एका नव्या एका नव्या.